जळगाव जिल्हा रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत दिनांक एकतीस जानेवारी रोजी जिल्हा पोलीस मुख्यालयासमोर मान्यवरांचा सन्मान करून तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या रस्ता सुरक्षा अभियानाला शंभर सायलेन्सर, तीनशे रिक्षा अशा अनेक वाहनधारकांवर या वर्षात झालेल्या कारवाईंचे देखील कौतुक करण्यात आले. शहर वाहतूक पोलीस निरीक्षक गायकवाड यांच्या देखील कामांचं कौतुक करण्यात आले. तसेच दरवर्षाप्रमाणे जोशी परिवार या कार्यक्रमाला गीत गायन करून पालकांना मार्गदर्शन केले जाते. असा हा कार्यक्रम आज जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी कावीळ साहेब व सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. तसेच शहर पोलीस निरीक्षक वाहतूक राहुल गायकवाड यांनी पोलीस अधीक्षक रामेश्वर रेड्डी यांना सन्मानित केले. तसेच अशोक निखाते साहेब यांना देखील सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. उपविभागीय पोलीस अधिकारी गावित साहेब यांना देखील सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच स्थानिक लोकप्रतिनिधींना देखील सन्मान करून स्मृतिचिन्ह दिले. विद्यार्थ्यांना शिवाजी महाराजांचे पुस्तक व तसेच रस्ता सुरक्षा कायदा समजून मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सुरेश गोरे, प्रमुख अतिथी पोलीस अधीक्षक रामेश्वर रेड्डी व पत्रकार, लोकप्रतिनिधी व बाल कलाकारांनी कला कौशल्य दाखवून कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.